गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरासह ग्रामीण भागामध्ये उन्हाचा पारा वाढू लागलाय. शहरी व ग्रामीण परिसरामध्ये एकोणचाळीस ते चाळीस अंशावर तापमान जाऊ लागलंय. दुपारी बारानंतर नागरिकांनी घराबाहेर पडू नये असं आवाहन हवामान खात्यानं केलंय. लोकसभेचं तापलेलं वातावरण आता मतदान झाल्यानंतर शांत झालंय. त्यामुळे प्रचाराच्या तोफा शांत झाल्या आहेत, पण उन्हाचा पारा वाढू लागलाय. इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र राज्यामध्ये उन्हाचा पारा वाढू लागलाय. उन्हामुळे नागरिक हैराण झालेत. काही ठिकाणी बेचाळीस त्रेचाळीस डिग्री टेम्परेचर जाऊ लागले. तसेच कोल्हापूर जिल्ह्यासह इचलकरंजी शहरासह ग्रामीण भागामध्ये एकोणचाळीस ते चाळीस टेम्परेचर गेल्या काही दिवसांपासून होऊ लागले. त्यामुळे याचा त्रास नागरिकांना होत आहे. हवामान खात्याने हा असाच उन्हाचा पारा वाढत राहणार आहे असं सांगितलंय. काही दिवस बाराच्या नंतर कोणी घरातून बाहेर पडू नये, जास्तीत जास्त पाणी प्यावं, डोक्यावर टोपी घालावी, तसेच ताक मठ्ठा सेवन करावे, त्यामुळे कोणालाही त्रास होणार नाही असं तज्ज्ञ डॉक्टरांनी सांगितलंय. उन्हाचा पारा वाढत असल्यामुळे लहान मुलांना याचा त्रास होऊ लागलाय. उन्हाळी सुट्टी असल्यामुळे मुले सध्या ग्राउंडवर खेळायला येत असतात, पण उन्हाचा तडाखा वाढत असल्यामुळे ग्राउंडवर देखील रिकामे दिसू लागलेत. सायंकाळी पाचच्या नंतर मुले ग्राउंडवर खेळण्यासाठी येऊ लागलेत. काही नागरिक पोहण्यासाठी नदी, स्विमिंग टँकचा वापर करतात, पण उन्हाचा पारा तीव्र असल्यामुळे पाणीसुद्धा गरम होऊ लागलंय. उन्हाचा तडाखा बसत असल्यामुळे शेतीलाही मोठा फटका बसू लागलाय. पाणी वेळेवर मिळत नसल्यामुळे शेती करपू लागली. शेतमालाच्या भावामध्ये वाढ होण्याची चिन्ह वर्तवली जातात. धरणेही ओस पडू लागलेत. त्यामुळे शहरात व ग्रामीण भागामध्ये पाच ते सहा दिवस पाणी येऊ लागले. त्यामुळे नागरिकांचे मोठे हाल होतात. पाऊस जर लवकर पडला नाही तर पाण्याची चिंता व दुष्काळजन्य परिस्थिती होण्याची राज्यामध्ये चिन्ह दिसू लागली.